फडणवीस साहेबांनी ते अजित पवार ह्यो जर त्यांना जाऊन तिथं म्हणतोय, जर ह्यो धनंजय मुंडे तिथं जाऊन त्यांना सांगतोय मला घातपाताच्या जरांगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा, मला वाचवा, याच्यानंतर मी काही करणार नाही, हेच फडणवीसला जाऊन सांगतोय तो, तर हे किती अवघड आहे. जर ते ह्यो जाऊन सांगतोय तर हे किती अवघड आहे. हे किती मोठा कट रचू लागायला सुद्धा मग असं म्हणावं लागल, म्हणायचं नसलं तरी अजित दादा आणि फडणवीस बी सोबत आहेत त्याचा असा अर्थ होतो. माझा घातपाताचा कट रचू लागायला वाटणार नाही तर काय?
म्हणजे तसं तुम्हाला वाटतं ते?
तो जर सरळ सरळ तिकडं तुमच्या आडवी लपतोय, 10-12 दिवस तो फरार आहे तुमच्याकडं, ह्या मंत्र्याला भेट, त्या मंत्र्याला भेट, त्याच्या पायासाठी त्याच्या पायावर लोळण घे, ह्या घटनेपासून वाचण्यापासून. कारण सांगतो मी त्याचं कारण, ह्यो जो बीडचा कंचन का कोण धरलाय तो ते जो दोन जे आरोपी अटक आहेत त्यातल्या एका आरोपीला 3 वाजता बोललेला आहे, तिसरा पारा सायंकाळी 3 वाजता. त्याच्यानंतर हेच रपाठपाठ धरलेली आहेत. त्याच्यातल्या दुसऱ्या आरोपीला ह्यो धन्या मुंडे स्वतः बोलतोय 11:45 12ला रात्री. एवढे मोठे काय मग पुरावे असून सुद्धा तुम्ही त्याला चौकशीला बोलित नाही. यांची बैठक रेस्ट हाऊसला झाली या दोन आरोपीची, तो बीडचा एक तिसरा आरोपी आणि धनंजय मुंडे यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली, तुम्ही टावर लोकेशन घेतले नाही का त्यांचे? घेतले नाही का तुम्ही?
बरं.
मग हे जाणून बुजून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून क्लीन चिट द्यायला लागलेत, हे त्याला याच्यातून सोडून द्यायला लागलेत आणि मागणी त्याची सुद्धा तशी मला एवढ्या वेळेस याच्यातून टाळा. 100% तो घातपाताच्या मॅटरमध्ये हाई म्हणून चौकशीला आलेला नाही. म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास उडालाय. आम्हाला तुमचं संरक्षण नको, तुमचं संरक्षण काढून घ्या. उद्या किंवा परवा सकाळी आम्ही एसपीला अर्ज देणार आहेत. तुमचा एकही पोलीस आम्हाला नको.